Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
म्हणजे भुजबळ असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी कमिटी त्याचे प्रमुख असतील, त्या सगळ्यांशी सुसंवाद साधून एक सामंजस्य महाराष्ट्रात कसं राहील त्याची काळजी घ्यायची गरज आहे.
जे आहे मिटिंग घेऊन सोडवा, तेव्हा तुम्ही आलात नाही. आणि आता आमचं वाटोळं झाल्यानंतर तुम्ही आमचं म्हणताय, म्हणतात हैदराबाद गॅझेटने एक मार्ग मराठ्यांना दाखव. काय मराठ्यांना मार्ग दाखव?
आपल्याची एकीची वेग हे उसवून देऊ नये ही भावना सगळ्यांचीच असणार, त्याच्यात काही वाद नाही. मग ते करायचं असेल तर कटुता कमी झाली पाहिजे आणि सुसंवाद साधला पाहिजे. म्हणजे भुजबळ असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी कमिटी त्याचे प्रमुख असतील, त्या सगळ्यांशी सुसंवाद साधून एक सामंजस्य महाराष्ट्रात कसं राहील त्याची काळजी घ्यायची गरज आहे. कारण या प्रश्नावर गावागावामध्ये कटुता आणि संघर्ष हा महाराष्ट्राच्या दृष्टीने घातक आहे.
आता पवार साहेब म्हणतात की chhagan Bhujbal मुख्यमंत्री आहे, सगळ्यांनी एकत्र बसून ते सोडवा. अहो पवार साहेब वर्षापूर्वीच सर्व पक्षाची मिटिंग बोलवली, तुम्हाला बोलवलं, सगळ्यांना बोलवलं, कोणी आलं नाही. का नाही आला? आणि तुम्ही आलात नाही, मी तुमच्या घरी गेलो, दिवसभर टीव्हीला चालू होतं भुजबळ. अचानक पवार साहेबांच्या घरी हजर, मी 2-3 तास बसलो, म्हटलं भेटणार का? आणि मग त्यांना विचारलं, तुम्ही राज्याचे नेते आहात, देशाचे तर राज्याचे तर आहातच ना. त्यांनी त्यावेळेस सांगितलं, हो समाजात समाजामध्ये भांडणं लागली, ते त्यांच्या लग्नात जात नाही, ते त्यांच्या हॉटेलमध्ये जात नाही. मग म्हटलं तुम्ही का आलात ना, तुमची जबाबदारी नाही, तुम्ही ज्येष्ठ नेते आम्ही म्हणतो, तुमचं काम आहे ना, ते असं करू नका सांगा, तुम्ही मिटिंग आहेत का? आणि आता म्हणतात भुजबळ आणि तुम्ही जे आहे मिटिंग घेऊन सोडवा, तेव्हा तुम्ही आलात नाही. आणि आता आमचं वाटोळं झाल्यानंतर तुम्ही आमचं म्हणताय. मी सांगितलं की हे जे आहे हा ज्या तुम्हाला पटतो का सांगा. म्हणतात हैदराबाद गॅझेटने एक मार्ग मराठ्यांना दाखव. काय मराठ्यांना मार्ग दाखव?